अर्जुनवाड तालुका, शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. अमरनाथ डेकोरेशन आकर्षणाचा केंद्र. अर्जुनवाड येथील राहुल भास्करराव गायकवाड यांच्या घरात गणपती मूर्तीसमोर तयार करण्यात आलेल्या अमरनाथाच्या प्रतिकृतीने स्थानिक नागरिकांना व पर्यटकांना एक नवा अनुभव दिला आहे. या प्रतिकृतीमध्ये प्रत्यक्ष अमरनाथाच्या गुफेचे आणि तेथील धार्मिक वातावरणाचे उत्कृष्ट दर्शन दिलं गेलं आहे. आर्यन गायकवाड, क्षितिज गायकवाड, वेदा गायकवाड आणि शिवानी गायकवाड यांच्या मेहनतीने आणि गायकवाड कुटुंबियांच्या सहकार्याने ही प्रतिकृती अत्यंत आकर्षक आणि भक्तिमय बनवण्यात आली आहे. महादेव गायकवाड यांनी या प्रकल्पाचे मार्गदर्शन केलं आणि संपूर्ण कुटुंबाने या कार्यासाठी आपले योगदान दिले. गावातील आणि आसपासच्या भागातील लोकांनी या विशेष डेकोरेशनचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आहे. गायकवाड कुटुंबियांच्या मान्यतेनुसार हे एक सांस्कृतिक आणि धार्मिक जोड निर्माण करण्याचे एक उत्कृष्ट उदाहरण ठरलं आहे. त्यांच्या मते अशा प्रकारच्या प्रकल्पांमुळे समुदायातील एकजूट वाढते आणि स्थानिक परंपरांचा आणि संस्कृतीचा आदर केला जातो. गायकवाड कुटुंबियांचे आवाहन: सर्वांनी या प्रतिकृतीचे दर्शन घेऊन त्याचा अनुभव घ्या आणि एकत्रितपणे संस्कृतीचे संरक्षण करूया, असे गायकवाड कुटुंबियांनी Hirkani News सोबत बोलताना व्यक्त केले. हे डेकोरेशन पाहण्यासाठी गर्दी होत असल्याचे लक्षात घेत स्थानिक प्रशासनाने देखील याबाबत योग्य खबरदारी घेतली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.